मग आमदार कोण?
भैया.
कोणते भैया?
संभाजी भैया.
काय म्हणते परिस्थिती?
परिस्थिती काय, भाजपला करायचं मतदान.
का बरं भाजपला?
हा का ते ते सगळं पार ते आम्हाला दिला.
कोणता वाटतंय म्हणजे?
आता आमच्या मनाला निलंगेकर चांगला वाटतं.
मग त्याचं काहीतरी कारण असायला पाहिजे की.
कारण काय म्हणजे रोडा.
जरी नाही वर संभाजी पाटलानं आपलं भलं केलं.
हां.
बरेच कामं केलं संभाजी पाटलांना.
हां. आपण देवणी तालुक्यातील बोंबळी या गावामध्ये आलोय. सध्या आपण वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन अ, जे मतदार आहेत त्यांचं मत काय, त्यांचा कौल काय किंवा यांच्या गावामध्ये हवा काय, मतदारसंघामध्ये हवा काय, या वेगवेगळ्या विषयावरती चर्चा करतोय. आपल्यासोबत एक आजोबा आहेत. आजोबा, नाव काय आपलं?
हां, माझं नाव गोपाल जयराम भोसले.
बरं, काय म्हणते परिस्थिती?
परिस्थिती काय, भाजपला करायचं मतदान.
का बरं भाजपला?
हा का ते ते सगळं पार ते आम्हाला दिला.
काय दिलंय तुम्हाला?
पैसे दिलाय.
हां, अजून?
हं का दुसरं कामं कामं चांगलं कराय.
हां, कुठले कामं झाले तर?
हा. हां, गा गावातले कामं चांगले चांगले.
ते अभय साळुंके बी करतो म्हणलेले तर.
नाही नाही
हं?
नाही नाही नाही, तिने काही किती हे केलं तर काम नाही.
त्यांनी बी करतो म्हणले आहेत की देतो म्हणले आहेत कामं. हां, त्यांचं काही नाही तुमच्याकडं खात्यात.
हं. नाही, आमच्याकडे तिथं काही नाही.
हां, किती आहे गावाची संख्या?
हा, दोन हजार.
गावची संख्या किती? दोन हजार आहे. किती मतदान होतं आहे?
हं. अर्धा तर मतदान होईल.
अर्ध तर मतदान होतं आहे.
हां
आणि अर्ध मतदान झालेलं कुणाला मग? अर्ध मग?
हां, अर्ध मतदान पण ज्या ज्या ज्याच्या मनावर राहते.
हां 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 हां, बरं.
हं. शंभर टक्के अर्धा अर्ध मतदान आमच्या गावात होईल.
तुमच्या गावात होतं आहे.
हं.
तुमचं नाव काय?
संजीव राजाराम पाटील.
बरं बरं. काय परिस्थिती गावची?
गावची परिस्थिती काय, भाजपला होते जास्त.
भाजपला का बरं होते भाजपला?
हेच काय तर काही काम.
कुठली कामं केलीत भाजपने तुमच्यासाठी?
हा, केल्याच काम काय.
कुठली कामं केलीत? केलं तर काय केले तर?
हं. रोड केले कोणते आता आता एक लाडकी बहीण हे ती पगार देऊन दुसरं कोण देणार आहे?
हां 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 हां.
हा हा.
ते तर बायावाला आहे की लाडकी बहीण.
मग बाया बी आपल्याच आहेत की साहेब, हो.
<laughs> हां, बाया बी आपल्या असल्यामुळे तुम्ही पैसे घेता काय की बायाचे?
आपल्याच घरला येऊन किती पैसे हा? नाही घेत.
नाही का? बरं, ठीक आहे. अ, तुम्हाला काय वाटतंय आजोबा?
आम्हाला बी जे पीचं चांगलं वाटून तुम्हाला सांगतो, बी जे पीलाच मतदान करतो आम्ही.
का बरं?
का बरं म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्या सोयी झाल्या.
हां, आता बी जे पीकडून संभाजी पाटील आहेत आणि अ, काँग्रेसकडून अभय साळुंके आहेत.
हां, काय हो. हां,
मग दोन्हीमधला उमेदवार चांगला कोणता वाटतंय म्हणजे?
आता आमच्या मनाला निलंगेकर चांगला वाटतं.
मग त्याचं काहीतरी कारण असायला पाहिजे की.
कारण काय म्हणजे रोडा एक मंगल कार्यालय इथं बांधलं, काय काहींना मदत केल्या आणि त्याच्यातून आम्हाला विमासुद्धा दिल्यात.
हां. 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 दिल्यात.
हां, त्याच्यामुळं आम्हाला संभाजी पाटीलच बरा ही वाटते.
हं. हां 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 हां. त्यांनी बी करतो म्हणले, त्यांनी बी देतो.
नाही करतील की, करतो म्हणणं वेगळं आणि करणं वेगळं.
हां. याच्यात फरक आहे.
हां, फरक आहे.
फरक आहे.
हां हां
त्याच्यामुळं आधी ज्याने केले त्याच्याकडेच आहे.
हां, आम्ही ज्यांना अगोदर जे केलं आहे त्याच्याकडेच आहो.
बर, तुम्हाला काय वाटतंय, काय गावची परिस्थिती?
त्यांना द्या.
तरी त- त्यांना मी बोलतो, तरी तुम्ही बी सांगा तुम्हाला काय वाटतं.
त्यांना त्यांना बोलत्या, तुम्हाला का बोलायचं ते बोला.
मला काय सर संभाजी पाटील राहावं वाटतं.
तुम्हाला संभाजी पाटीलच का बरं संभाजी पाटील?
का बरं म्हणजे विकास कामं केले त्यांनी.
हां.
त्याच्यामुळे संभाजी पाटील. बरं, तुम्हाला काय वाटतं यांच्या वेगळं?
आमच्या वेगळं काहीच नाही भैया.
हां.
आमचं मत कसं आहे, शासन जे आहे हे भाजप शासन सर शेतकऱ्याचं आहे.
हं. हं. हं.
पन्नास वर्ष काँग्रेसचं बघितलो.
मग सोयाबीनला भाव नाही म्हणले की शेतकरी.
अहो सोयाबीन तुम्हाला का सगळ्याला एकच पेर म्हणले का?
हां.
शेतकरी उठलो आपण हजार शेतकरी का सोयाबीनच पेर म्हणले, दुसरी पिकं नाही ते.
हां.
पण ठीक आहे, हे झालं.
हं.
पण शासनानं का करायचं एवढं ताप दिलं मागल्या पन्नास वर्षाच्या काळात.
हं.
आमच्या भाकरी करायचे तवे नेलो बायकाचे उचलून काँग्रेस शासना शासनानं.
हां. बर.
मोटरी करशेर पंधरा हजार दंड, मोटरी उचलून ऑफिसला जप्त करायचं.
हां.
कुठं ऑफिसला, कुठं लेट ऑफिसला.
हां. बर.
मग ह्या शेतकऱ्याला पाय पडत द्यायचं ना, साहेब माझं चाललं हो नांदीत रस अर्धा आहे, माझं खराब होतंय गुळ, मग कशाला गरीबाला दंड?
हां. हां. हां.
नाही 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 ते पंधरा हजार भरलो, भरलो आम्ही पंधरा, चालू केलो.
हां. हां.
मग असं विनाकारण जर शेतकऱ्याला त्रास दिलो तुम्ही, मग काय हो साहेब, हो अन्याय काय देव बघाव का माणसं आम्ही बघाव?
हां. मग तवाच्या काळात आणि आताच्या काळात ल- बदल आहे का कसं आहे?
अहो बदल लय छान आहे.
हां.
आमच्या मोटरी फ्री, आमचं करचर फ्री, आमची लाईट फ्री घरची, आम्हाला कुठला त्रास नाही.
हां. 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 मग आमदार कोण?
भैया संभाजी भैया, हां त्रास म्हणजे आम्हाला कुठलाच नाही.
कोणते भैया? संभाजी भैया आमदार. हां.
त्रास कसं झाला, महागी झाला, आता नाही.
हां. हां. हां.
एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला पन्नास वर्षाच्या काळात मागायला भयान त्रास झाला.
हां. हां.
सगळे फ्री कर, आता फ्री झाले ना. बरं विचार आहे की तुम्ही शेतकऱ्याला, तुम्ही स्वतः जाऊन शेतकऱ्याच्या पंपावर जावा.
होय. हां. आता तुम्ही शेतकरीच आहो म्हणला लागेल.
मी हाय, बट माझं बोलणं खोटं वाटलं नाही ना.
हां. हां. हां.
तुम्ही प्रत्येकाच्या पंपावर जावा, बाबा तुला त्रास आहे का, तुझं वायर तोडले का, तुझी मोटर ऑफिसला नेऊन ठेवले का, तुला काय त्रास आहे, हां बोला ना.
हां. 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 हम्म.
मग त्यांना देखील हे माझं बोलणं खोटं झालं, एकट्याच कोण ऐकत आहे का?
बरोबर. बरोबर आहे. हां.
बोला त्यांना, मग बोलून मग हे करा.
हम्म.
एकदम नंबर एक आहे म्हणलं सगळं.
बरं बरं बरं. जरा इकडे सारखं मामाला बोलतो. मामा, नाव काय तुमचं?
मामाच काय नाही.
पंढरी मिळकून पंढरी मिळकून दे.
जरा बसते. काय म्हणलो? काय परिस्थिती गावची?
बस काय काय तर मग सोयाबीनला भाव वाढावा, काहीतरी ह्याने आनंद केल्यात आमचं
हां हां हां. कोण आनंद केले?
ह्याने.
सध्या दोन उमेदवार आहेत.
होय होय.
संभाजी पाटील बी जे पीकडून आहेत, काँग्रेसकडून अभय साळुंके आहेत.
संभाजी पाटलाने त्यांचं नाही बरं, संभाजी पाटलाने आपलं भलं केलं.
हां, त्यांनी बी करतो म्हणलेले आहेत, सरकार आल्यावर त्यांचं त्यांना आमदार केल्यावर करतो म्हणलेले आहेत, कामं करतो म्हणले आहेत तुमचे.
हं. हां.
हां.
ते कोण कोण काय काय करतात कोणाला माहिती.
ऐ
हां, मग तुम्ही कुणाला करणार हो मतदान?
हो, आम्ही संभाजी पाटलाला करणार.
संभाजी पाटलालाच. बरं.
ओके.
एकंदरीत आपण अ, बोलत असताना वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. आपण इकडं आणखीनही अ, नागरिक बसले, थोडंसं थोडं बाजूला या. या जरा तुमचं ते आता इकडं आमच्याकडे लक्ष द्या.
बोला की, बोला बोला.
काय परिस्थिती आहे तुमच्या गावची?
कशाची?
राजकारणाचं सध्या वीस तारखेला मतदान आहे.
हां,
गावात काय कशी परिस्थिती आहे?
कशी परिस्थिती म्हणजे?
म्हणजे कुणाच्या बाजूनं क कल आहे, कोण आमदार होईल?
हां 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 हां.
भाजपकडून संभाजी पाटील आहेत, काँग्रेसकडून अभय साळुंके आहेत.
आता कसं आहे, ज्यानं काम चांगलं केलेलं आहे जनता त्याच्याच पाठीमागं राहणार आहे.
हम्म. मग तुमच्या इथं कोण चांगलं काम केले?
बरेच कामं केले संभाजी पाटलांना.
हां.
रस्ता असेल, गावातलं घाण पाणी असेल, गावातले काही मंदिर म्हणा, काही कोणतं सभागृहाचे कामं म्हणा, रोडचे कामं म्हणा, रस्त्याचे कामं, गावातल्या नळाचे कामं, गावातल्या लाईटचं काम, भरपूर कामं केलं.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म. भरपूर कामं केलेत. आता ते अभय साळुंके पण म्हणलेत, मी बी कामं करतो, गरीबाचं लेकरू आहो, संधी द्या म्हणलेले आहेत.
बरं बरं बरं.
हं?
आता त्यानं स्वतः तोंडानं गरिबामुळे ना आम्हाला का देणार आहे सांगा बरं. तुम्हीच म्हटलं की आता गरिबाचं लेकरू उभारले म्हणलं.
हम्म, हम्म. नाही, मी म्हणत नाही, असं त्यांनी म्हणलेले आहेत.
नाही, त्याने म्हणाला, पण मी म्हणाला की मग त्यानं जे गरिबाचं आहे म्हणाला, मग आपल्यापर्यंत का पोहोचणार आहे?
हां हां हां.
जे माणूस गल्लीपासून दिल्लीपर्यंत गेलेला आहे त्याला सगळं माहिती राहते, त्यानं सगळं करते, सगळं पुरवठा करणार आहे त्यानं, तोच माणूस.
हां हां. बरं, संभाजी पाटील टक्केवारी घेतात म्हणते ते.
हं. सगळं खोटं आहे ते, सगळं खोटं आहे.
हां. गुंड आहेत म्हणते, दहशत आहे.
काही म्हणणार आहेत, म्हणणाऱ्याला का लागायचं गेलं म्हणतात.
हां, मग तुम्हाला कसा अनुभव आहे संभाजी पाटलाचा?
आम्हाला एक चांगला माणूस हम आम्हाला चांगला माणूस भेटला
मामा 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 मामा. हा, म्हणजे नेता असं लय हायपाय असतात नेते, तुम्हाला हे ही कसा वाटतोय नेता मग?
सध्या. हे नेते काय पाहिजे नाही. एक विचार करा, त्याने दहा वर्ष झालं र- आमदार आहेत, साधा कोट घातलं नाहीत, एवढं तरी माहिती आहे का नाही?
हां हां. बरोबर. आता आम्ही कोट घातला बघ त्याने.
तुम्ही एक चॅनलवाल्या तुम्ही कोट घातला हो, त्याने साध्या पॅन्ट शर्टवर राहत्यात.
हंगा असं म्हणजे आमच्यावर घ्या.
हा, मग आता तुम्ही मला विचार, मी तुमच्यावर बोलायला.
<laughs> हां, हां.
एक साधा त्याने कोट कधी घातली नाहीत.
हम्म.
साधा एक जिल्हा परिषदचा मेंबर झाला तर, ग्रामपंचायतचा मेंबर झाला तर, ग्रामपंचायत सरपंच झाला तर कोट शर्ट पॅन्टवर एकदम अप टू डेट राहतोय. एक आमदार एक पालकमंत्री होऊन गेला, त्यानं कधी कोट वापरला नाही, एवढं ध्यान ठेवा.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
हम्म.
मग काय म्हणते?
त्यांचे मत असे की ज्या काळामध्ये आपल्या भारत देशामध्ये महात्मा गांधी असताना त्यांना देश हातात होता त्यांच्या, त्याने फक्त पंचा घालून फिरले, त्याने कोट कधी घातला नाही महात्मा गांधीनं.
हां हां. बरोबर. हम्म, हम्म.
आज कुठल्याही कार्यालयामध्ये जावा, शाळेमध्ये जावा, कुठल्याही प- ऑफिसमध्ये जावा, महात्मा गांधीचा कोट घातलेला कुठंच फोटो दिसणार नाही, पंचे आहे फक्त.
हम्म. हम्म.
त्या तत्वावर त्यांना ते सगळं चालवायचं असल्यामुळे त्याने ती धोरणं स्वीकारले नाही.
तिकडं आम्ही वला आम्ही वलांडीला बी गेलो होतो, तिथल्या लोकांच्या मुलाखती घेतलो.
आलं? हम्म.
काही काही मग गरिबाच्या लेकराला एखाद्या वेळेस.
नाही, ज्याचे ते जास्तीचं मत आहे, आमचं मत हे योग्य आहे,
हा, ठीक आहे.
आमचं मत एवढं योग्य योग्य आहे.
बर मामा, काय नाव तुमचं?
विठ्ठल भोसले.
बर बर. काय मग परिस्थिती गावची? राजकारण लय तुम्ही बघितलं आतापर्यंत.
काय बघा, आम्हाला का कळाले?
बर, कोण मग आमदार? आता आमदार तर करायचं कळतंय का मामा?
कोण जिकडे टाक म्हणजे तिकडे टाकायचा.
अं, कुणाच्या मनावर टाकणार आहो?
कोण लेख आहे.
हां.
हं.
मग बरं, काही विकास झालाय का? तुम्ही ज- जसं अगोदर काही रस्ते राहायचे अगोदर, म्हणजे अगोदरपेक्षा काही बदलले का नाही?
ते आम्हाला काही कळणार बघा ते.
म्हणजे हे रस्ते झालेले कळत नाहीत का तुम्हाला?
करतं.
कळणार.
बर, ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं? या इकडे या, या, लाजायचं नाही. हां बोला.
बोला रे.
हां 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 कोणते भैया?
भैया भैया आवडते मला, संभाजी भैया.
का बरं भैया?
कारण की तिने गावाची परिस्थिती किंवा स्वच्छता, सभागृह, कारण हे बी हे पण दिल्यात त्याने, हां, लाडकी बहीण योजना, हे असे बरेच कामं केल्यात.
हां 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 हां
कारण त्यांची कामं आम्हाला आवडले भैयाचे.
हां हां हां
हां, पदयात्रा काढली, पायी यात्रा गेली, त्यांच्यासोबत मी होतो.
हां हां
हां, त्यांच्यासोबत मी चालत चालत असं बरेचसे गावात ठोकलो मी बी त्यांच्या.
हां
आम्ही ठोकलो पण भैया नाही ठोकलो.
हां हां बर, मग अभय साळुंके पण आता थांबले तर ते म्हणत आहेत कामं करतो म्हणले आहेत.
हां, पदयात्रा. नाही, अभय अभय सोळंके काम करतील, पण आम्हाला भैयाचा विश्वास आहे.
हां, भैयाचा विश्वास आहे, त्यांचा विश्वास नाही.
विश्वास विश्वास नाही.
बरं, या इकडे इकडे या. काय परिस्थिती आहे गावची सांगा.
माझं गाव गिराक मी इथं बोलू कसं?
तर तरी सांगा गिरकसाळला काय आहे चर्चा?
संभाजी भैयाचे.
का बरं संभाजी भैयाचे? दुसरे नाहीत का नेते?
काय काम केलंय, विकास केलंय, हा म्हणून संभाजी भैया.
हां, दुसरे बी करतो म्हणलेले आहेत की एकदा संधी दे.
बघितला हो, या पिल्लूच बघितला आम्ही, जिल्हा परिषद देऊन बघितला.
का बघितलं? हां, का केलं मग?
हा ते पिल्लू आहे का केलं, गावात नेलं सगळे निधी.
हां, म्हणजे हां
हा कसं राहतंय, लिकरू आहे काही ही मामा माझ्याहून बारीक आहे, ह्यानं एक क्विंटल वजन घेतो म्हणलं तर खरं आहे का?
बारीक आहेत. हां, बरोबर आहे.
एक क्विंटल मीच घ्यावं लागतं.
ज्याचं त्याला झेपावं लागतं.
हा ह्यानं पन्नास किलोच नेते आणि मी नेहो म्हणलं तर एक क्विंटल नेतो.
हां, मग आता कु- हां, मग आता ग- तालुक्याचं कोण वजन झेप झेप?
संभाजी पाटील.
हां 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 तुम्हाला काय वाटतं?
हा.
त्यांनी म्हणल्या तुम्हाला तुमच्या वयानुसार वजन झेपत नाही तसं तिकडचं सांगले, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय ए आम्हाला काय चांगलं समजवायचं आवडतं आम्हाला पहिल्यापासूनच. का म्हणजे त्याने सगळी सुविधा चालू केली.
का ते लोक म्हणले आहेत म्हणून म्हणलं?
नाही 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 आपल्या मनातच आपल्या मनात.
हां
हां, काय जे सगळं सुविधा माहिती केली झालं, काही विमा म्हणा झालं, महिलाला पैसे सगळं संपूर्ण टाकले.
हां हां,
हां, हेच चालू आहे सुविधा, हेच चांगलं आमच्या आवडते आम्हाला.
सगळे भेटले. मग आता आमदार कोण?
आम्हाला समाजभायाचं आवडतं.
संभाजी भैया. जरा सरला येऊ द्या इकडे. या सर इकडे जरा थोडं पुढे. काय नाव सर आपलं?
भोसले उत्तम गणपतराव.
काय परिस्थिती आहे गावची?
परिस्थिती भाजप माइंडेड गाव आहे, पूर्ण भाजपसाठी प्लस राहील.
कशासाठी?
विकासावर मत होणार आहे.
कुठले विकास कामं केले?
कोणते विकास झाले नाही तुम्ही सांगा, मी सांगतो.
अहो ते अभय साळुंके म्हणलेले तर गरीबाच्या लेकराला एकदा संधी द्या मग
हो ना, देतील. त्यांचं जर भाग्य असेल तर त्यांना बी संधी देतील, तसं काही विषय नाही. पण इथं विकासावर विका विकासाच्या विकासाच्या धोरणावर या ठिकाणी मत होणार आहे.
आता तुम्ही म्हणलेला गाव भाजप मांडेड आहे. म- हम्म हम्म
या ठिकाणी बऱ्याच गावामध्ये विकास कामं झालेली आहेत.
हम्म
ग्रामपंचायत लेवलवर असतील, जिल्हा परिषद लेवलवर असतील, पंचायत समिती लेवलवर असतील, पेवर ब्लॉकचे काम असतील, सिमेंटचे काम असतील, पाण्याच्या टाकीचे काम असतील, पाण्याचे काम असतील, माता भगिनींना जे लाडके बहीण योजनेचे केंद्राद्वारे येणारे पैशाचं काम असतील, त्यांच्या त्यांच्यामध्ये ऐका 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 ती जे राम लक्ष्मणाची जोडी आहे, अरविंद पाटलांनी म, जे जे काही अडचणीचे कामं असतील, ब लाडक्या बहिणीचे रजिस्ट्रेशनचे कामं असतील, ते पूर्ण कामं त्यांनी हाती घेऊन पूर्ण रजिस्ट्रेशन कद्या प कशा पद्धतीनं आपणाला करता येईल, कशा पद्धतीनं मदत करता येईल, केंद्राकडून कसं आणता येईल आणि <clears throat> सर्वसामान्यापर्यंत कसं पोहोचवता करता येईल, याचं पूर्ण काम त्यांनी केलेलं आहे.
हम्म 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 बर बर एक दोन उ- ऐका ना सर. हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
म्हणून आपलं मतदान संभाजी पाटलाला येणार आहे.
हे हे जे दोन उमेदवार आहेत यांच्याकडे पाहिल्यानंतर दोघांमधील तफावत कुठली वाटते हो?
हो. मला दुसऱ्याविषयी काही बोलायचंच नाही सर. ज्यांनी विकास केले त्यांच्याविषयीच मला सांगायचे आहे. मला दुसऱ्याचं उन्हं धुणं गावायचं नाही.
हम्म, हम्म.
आपणाला ज्याचं मत स्वभाव पडतो, त्यांचं काम पडतं, त्यांनाच आपलं मतदान करायचं आहे.
बरोबर.
समोरला व्यक्ती काय आहे आपणाला त्यांच्याविषयी आपणाला बोलायचं नाही,
बरोबर. मामा या इकडं, नाव काय तुमचं?
असं आहे.
या पुढे, या पुढे या. काय नाव काय तुमचं नाव?
राजेंद्र भोसले. राजेंद्र भोसले.
बर, काय मग अं, सध्या राजकारणाचं चर्चा बसल्या बसल्या होत असते.
आम्ही आजच असं नाही, आम्ही रुपाबाईकच बसून तो आपण आम्ही माणसं आहोत त्यांचे. आम्ही तुम्ही याच करायचं नाही, आजचेच नाही.
कुणासोबत?
अम, संभाजी पाटला सोबत बी जे पीचे आम्ही पहिले मोदी आलता, रुपाबाईला ते आम्हीच मतदान सगळे केलं.
हा.
आमच्या ते पहिले दुसरं आम्ही करतच नाही कोणाला.
दुसरं करतच नाही.
हा, करतच नाही.
हा हा
कोणी येऊ द्या कुठली जागीरदार, आम्हाला त्याच्या हा ज्यांना आपल्याकडे की नाही त्याकडे करणारी माणसं आम्ही.
हा. हा
आज का त्यांच्या आईपासून आम्ही सोडत नाही.
हा. क- काय कशामुळे सोडत नाही?
हं. त्यांनी आमची कामं केल्या चांगली कोणी गोष्टीची हे काही म- रस्त्याला देखील त्यांनी पैसे दिलेत आम्हाला.
हा.
अं, मंगलकारी बांधला त्याला पैसे दिले तर मग
बर. त्याच्यामुळे त्यांच्याच पाठी.
त्याच्यामुळे त्याच्याकडे राहा, दुसरी काही घेऊ दे त्याला काय.
बर, तुम्हाला का तुम्हाला काय वाटतं?
मला काय तेच आहे.
तुमचं बी तेच आहे.
हो, तेच मतदान आपल्याला.
तुमचं काही वेगळं आहे का मामा?
नाही, तेच आहे आमचं. भाजप आहे.
तेच आहे.
वन मॅन शो भाजप.
आ, दुसरे कोण आहेत का नाहीत गावात बोलायला भाजप व्यतिरिक्त?
बोल भरपूर व्यतिरिक्त येतील. तर अर्ध शंभर टक्के तर काय आमचं भाजपच आहे.
हा
अर्ध्या अडचणी आमच्या अर्ध्या रात्री सॉल्व्ह करतात त्यांनी. कधी बी गेलं तर आपल्याला नाही म्हणणार नाही.
हा हा.
आम्ही विषय बाकीचा काय नाही आम्हाला.
त्याच्यामुळं
हो.
एकंदरीत बरं, तिकडं तिकडं बोलतायत का? बरं ठीक आहे. मी इकडं त्यांचं म्हणणं आहे तिकडं काही बसले तर त्यांना सुद्धा बोलू आपण. अं, नागरिक बसलेत, आपण त्यांना विचारूया अं, कशा पद्धतीने या गावचं राजकारण जे आहे. खरं तर मी बऱ्याच जणांना बोलल्याच्या नंतर संभाजी पाटील निलंगेकर यांच्या बाजूने लोक बोलत असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी अं, तरुण मंडळी सुद्धा बसलेली आहेत, आपण त्यांना विचारा काय परिस्थिती आहे गावची.
काय नाही, व्यवस्थित आहे परिस्थिती एकदम.
हां.
भैयालाच करणार सगळे आपल्या गावात.
कुठल्या भयाला?
संभाजी भैयाला आपलं ठरले.
बरं, काय तुमचं काय?
संभाजीभाईचे कामं वगैरे योग्य आहेत. लाडकी बहीण वगैरे योजना सगळं चांगले आहेत.
हां हां. तरुणासाठी काय केलेत?
तरुणासाठी नोकऱ्या दिल्यात भैयानी.
हां हां हां.
नोकरीच केली नाही सोय.
बरं, अजून दुसरी कुठली कामं झालीत का?
नोकरी सोय केलेली आहे. युवा रोजगार युवा रोजगार केलेला आहे. बरेच गावचा विकास केलेला आहे. रोडाचं वगैरे.
सध्या सध्या समोर अभय साळुंके म्हणून आहे, तर अ, त्यांचं कसं वाटतंय?
अभय साळुंकेचं म्हणजे कसं सांगू का, हे आत्ता उतरले राजकारणात, कारण अगोदर मनसे शिवसेना केले त्याचा विषय नाही.
हां हां हां
पण जसं आम्ही बघतो तसं संभाजीभायांचा कार्यकाळ चांगला आहे.
हां
हां,
कार्यकाळ चांगला आहे. मग आता येणारा आमदार कोण होईल?
संभाजीभैया.
बरं, तुम्हाला काय वाटतं आमदार कोण होईल?
आपलं म आपलं ठरलं आहे संभाजी भैयाच.
हां, तुमचं ठरलंयच का?
आपला समजा ठरलं आहेच आपलं फिक्स.
हां, तुमचं काय ठरलंय मामा?
आमचं काही नाही बुवा.
तुमचं काहीच ठराय नाही?
नाही.
मतदान आहे का नाही?
नाही.
मतदानच नाही?
नाही.
नाही. बरं, चला. अ, एकंदरीत आपण अ, बऱ्याच जणांसोबत चर्चा केल्यानंतर असं लक्षात येते की आमदार संभाजी पाटील निलंगेकरांच्या बाजूनं हे गाव अ, खरं तर अ, पाठीमागं राहत असल्याचं दिसून येत आहे. हे बोंबळी अ, हे गाव आहे देवणी तालुक्यातील, परंतु अ, अनेक विकासाची कामं झाल्यामुळे या ठिकाणचे जे अ, सध्याचे विद्यमान आमदार आहेत ते संभाजी पाटलाचं जे पारडं या ठिकाणी जड असून दिसतं.